एक दिवसाची मुदतवाढ. शेतकऱ्यांसाठी सुवर्ण. परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवामध्ये कृषी निविष्ठा, कृषी अवजारे, सिंचन साधने, संरक्षित शेती साधने, महिला गट, बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्या इत्यादींच्या उत्पादित वस्तू, खाद्यपदार्थ याचे प्रदर्शन व विक्रीसाठी 400हून अधिक स्टॉल प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. दररोज शेतकऱ्यांसाठी चर्चासत्राचं आयोजन देखील केलं जात आहे. रानभाजी महोत्सवाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या कृषी महोत्सवात राज्यातील शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता या प्रदर्शनाचा कालावधी एक दिवस वाढवण्यात आलाय. त्यामुळे या कृषी महोत्सवाचा समारोप दिनांक 25 ऑगस्ट ऐवजी आता 26 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात येणार आहे. कृपया सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यावी व या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे यांनी राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना केले आहे.